छोट्या पडद्यावर सगळ्यात लोकप्रिय ठरलेल्या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहे. ती मालिका म्हणजे ठरलं तर मग. या मालिकेने प्रेक्षकांवर अक्षरशः गारूड घातले. गेले 2 वर्ष ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते. मालिकांमध्ये अनेकदा अशा काही चुका केल्या जातात. कधीकधी या चुका प्रेक्षकांच्या नजरेतून सुटतात, मात्र कधीकधी या चुका प्रेक्षक नेमक्या पकडतात. अशीच एक ठरलं तर मगमधील चूक प्रेक्षकांनी पकडली. मालिकेतील एका सीनमध्ये निर्मात्यांनी जुई गडकरीची बॉडी डबल उभी केलेली आहे. कशी पकडली नेटकऱ्यांनी ही गोष्ट, चला तर आज जाणून घेऊया. सध्या मालिकेत वात्सल्य आश्रम केस सुरू आहे. या केसचे शेवटचे सीन काही दिवस उरलेले आहेत. त्यामुळे अर्जुन साक्षीविरुद्ध पुरावे गोळा करण्यासाठी मेहनत घेतोय. या महिन्याभरात अर्जुन सत्याच्या जवळ येऊन पोहोचला असल्याचे पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे सायली देखील अर्जुनच्या सोबत उभी आहे. आता मात्र 24 जुलैच्या भागामध्ये एका सीनमध्ये जुई गडकरीच्या ऐवजी दुसरीच मुलगी उभी करण्यात आलेली होती. या भागात जेव्हा प्रिया पूर्णा आजीशी बोलत असते आणि विमलला ओरडत असते, तेव्हा सायली रागात खाली उतरून येते आणि तिला चांगलीच सुनावते. तेव्हा सायली पाठमोरी उभी असल्याचं दिसत आहे. मात्र हा एपिसोड नीट पाहिला तर सायली पायांवरून खाली उतरते तेव्हा तिच्या ब्लाऊजच्या हातच्या कडेला सोनेरी रंगाची पट्टी आहे. तर जेव्हा सायली प्रिया, पूर्णा आजी आणि विमलशी बोलते तेव्हा तिच्या ब्लाऊजला सोनेरी पट्टी नाही, शिवाय केसांमध्ये सुद्धा भरपूर फरक आहे. म्हणजेच तिथे सायली नसून तिच्याऐवजी वेगळीच मुलगी किंवा सायलीची बॉडी डबल उभी केली आहे. निर्मात्यांनी केलेला हा जुगाड नेटकऱ्यांनी चांगलाच पकडलेला आहे. जुई गेले काही दिवस प्रचंड आजारी आहे. तिला खूप ताप आलेला होता. ती अजूनही पूर्णपणे बरी झालेली नव्हती. तिच्या सेटवर आई देखील तिच्यासोबतच असते. 103 ताप असूनही जुई सीन शूट करत असते, कारण ते खूप महत्त्वाचे सुद्धा होते. त्यामुळे तिला आराम मिळावा यासाठी तिच्या बॉडी डबलला उभं केलेलं जातं. ठरलं तर मग मालिकेत सध्या अर्जुन, प्रिया आणि साक्षी यांना एकमेकांसमोर उभं करणार आहे. अर्जुनने सर्व किल्लेदार आणि सुभेदारांना यायची विनंती केलेली आहे. त्यांच्यासमोर तो मुद्दाम प्रियाच्या खोटारडेपणा मुखवटा उघडणार आहे. तर दामिनी देशमुखसुद्धा खुनाचं खापर प्रियावर ढकलताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आता ही मालिका बघणं अजूनच अजून रंजक ठरणार आहे. या मालिकेची उत्सुकता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तर तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते का? मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.